आणि एकवीस अशा प्रकारे विद्यापीठाच्या आवश्यकता पूर्ण करण्यातूनच विद्यापीठ इन्फ्रास्ट्रक्चरल म्हणजे हा अकॅडमिक अकॅडमिक एक्सपेंडिचरमध्ये तर आमचा विद्यापीठाचा आग्रह आहे की आम्ही तुम्हाला आता हळूहळू प्राध्यापकांच्या मान्यतेच्या बरोबर आणि प्राध्यापकांच्या यासाठी सुद्धा तुम्ही एखादा कोर्स क्रिएट करून तयार होतो ज्यातून तुम्ही

आणि देशातले विद्यार्थी शिकायला येतात चल देशातले पहिले होते राहण्याची व्यवस्था होती वागणूक वागणुकीचा नागरिक हे आले हे आपले पाहुणे आहेत हे आपलं भाजी आहे असं म्हणतात खूपच आज येत असतो नागरिकांची पण जबाबदारी आहे की त्यांना या शहरात शिकायला आल्यानंतर आपलं शहर कसं वाटेल आपण बघितलं पाहिजे आ, एक कल्पना माझ्या डोक्यात चालू आहे शेतकऱ्यांशी थोडं बोलत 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 यायला पाहिजे होता ती आहे की विद्यापीठामध्ये आणि शिका जी योजना आहे ती त्याला थोडी स्ट्रेंथन करायला लागेल त्यासाठी तुम्हाला सी एस आर द्यायला तयार आहे आणि विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांना मिळणारे पैसेही वाढवा कारण फी माफी मुलींची झाली पण अदर फीज पण असतात पॉकेट मनी असतो मुश्किल असतो जेवण पण या सगळ्यासाठी ॲडिशनली टीम ऑफिसरकडून एक दोन अडीच हजार रुपये मिळण्याची आवश्यकता आहे तर हा जो तुमचा कमवाशिप आहे तो जरा स्ट्रेंथन करा त्याची संख्या वाढवा आणि त्यांचे पर अवर रेट पण वाढवा आणि त्यांना अवर्स जे देतात ते वाढवा महिन्याला फी सरकारने भरण्याव्यतिरिक्त एक दोन अडीच हजार रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजे तर तिला घरून फार पैसे मागवा लागेल दुसरा विषय आधी सिंधी समाजाच्या गांधीनगर मधल्या कॉलेजमध्ये गेलो होतो पन्नास वर्ष त्या संस्थेला पहिल्या वर्षी त्यांचा मुलगा किंवा ही युनिव्हर्सिटी फर्स्ट आहे आणि विद्यार्थी संख्या ही त्यांची चांगली आहे आणि आजोबाच्या गावांमध्ये बोलणं ही खूप सोय झाली तर त्यांना मी आग्रह केला की सिंधी भाषेचं संवर्धन करा त्यांनी केली विद्यापीठामध्ये ती आ, सिंधी समाज इतकाच निर्मंत्र आहे की तुम्हाला एक नाही मी पण त्याच्याशी जोडलेलं मी पण बळवून देई पण त्याची जी रचना आहे सिंधी भाषेचा तीन महिन्याचा तरी केलं ना तर हे अख्खे सिंधी व्यापार आठवून संध्याकाळी आज शिकायला येते त्याच्यामुळे त्यांना सिंधी लिहायला शिकवण बोलायला शिकवणं उद्या कुझरे भाषिक म्हणा राजस्थानी म्हणाले तिथे काही आपल्याला मूळ मराठीवर भर देऊ जे जे अन्य भाषिक आहे पण आपण काय आग्रह मराठी केला मातृभाषेचं शिक्षण मातृभाषा ती आहे तेव्हा ती एक आज घोषणा मी केली मी लगेच प्रपोजल तयार केलं